S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. अंगणवाडीतील चिमुकल्यांनी भरवला आठवडी बाजार. मिरज तालुक्यातील आरग येथे अंगणवाडी क्रमांक दोनशे तीन गोकुळ नगर अ मध्ये मुलांना आर्थिक व्यावहारिक ज्ञानाची ओळख व्हावी या उद्देशाने आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. अंगणवाडी क्रमांक दोनशे तीन आठवडी बाजाराला चिमुकल्यांचा व पालक ग्राहक यांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या आठवडी बाजारामध्ये फळभाज्या, कडधान्य, पाणीपुरी, भेळ स्टॉल लावण्यात आले होते. जिल्हा परिषद शाळा नंबर एकचे मुख्याध्यापक हरिभाऊ गावडे सर यांनी बोलताना म्हणाले की, अंगणवाडीचा आठवडी बाजार हा चिमुकल्यांसाठी प्रेरणा देणारा ठरणार आहे. यातून चिमुकल्यांना पैशाची देवाणघेवाण समजणार आहे. शेतमाल, फळभाज्या, पालेभाज्या विक्री केल्याने पैशांची देवाणघेवाण कशी चालते यासाठी आठवडी बाजार मार्गदर्शक असल्याचे सांगितले. यावेळी माजी सभापती, पंचायत समिती सदस्य सौ सुनीता सिद्धोबा पाटील, जिल्हा परिषदेचे केंद्र प्रमुख Shivaji Dhadas sir, Rajkumar Pawar sir, Rajshree Gurav madam, Sunil Magdum sir, anganwadi सेविका सौ धनश्री माळी, अंगणवाडी मदतनीस सौ सुरेखा मडिवाळ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.